तर मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहे इथे रामगड किल्ल्यावरती. <laughs> सर्वात पहिले जर कोणाला जायचं असेल तर जाऊन येऊ शकता. इथे सर्व सुविधा दिलेली आहे. तुम्ही इकडे निवांत बसण्यासाठी तुम्ही बघू शकता निसर्गरम्य असं हे वातावरण, कोणाचं पण मनमोहन करू शकते असं हे वातावरण आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी, या किल्ल्यावरती दत्तात्रयाचं एक मंदिर पण आहे, ते इथे खाली आहे, तुम्हाला दिसते बघा. तर हे आमचे सोबतची मंडळी पुढं पुढं चाललेली आहे. ओम प्रसाद पंडागळे, atrinandanhake. दाटावलेलं झाडांनी हा रस्ता बघू शकता, अगदी दाटावलेलं जंगल.
आणि आम्हाला माहित नाही आम्ही कुठे चाललोय अजिबात,
आणि प्रसाद म्हणताय यांना माहिती नाही आपण कुठे चाललोय.
तरी पण एक ॲडव्हेंचर म्हणून आपण पुढे जाऊ जराशी. आम्ही एका तासापासून चालत आहे, तरी पण आम्हाला अजून आमची डेस्टिनी भेटलेली नाही.
आम्ही कंटिन्युअसली एक तास झालं चालत आहे, तरी पण हा रामगड किल्ला संपायचं नाव घेत नाही.
महाराजांनी जे काही केलं त्यांच्या.
हेच आमचे ध्येय आहे की आम्ही ज्या काही ठिकाणी भेट दिली त्या ठिकाणी हे दिसते त्यापेक्षा पण खाली आहे. आणि हा पूर्ण झाडांनी घेरलेला रस्ता एकदम ॲडव्हेंचरस ट्रेक आहे. जर कोणाला माहूरजवळ ट्रेकिंगसाठी किंवा कोणती व्हिजिटसाठी जर यायचं असेल तर तुम्ही अवश्य रामगड फोर्टला भेट देऊ शकता. आणि या रस्त्याचं नाव काय रे? आणि हा रस्ता आहे जो स्ट्रेट हत्ती दरवाजाला आपल्याला घेऊन जातोय.